एक जानेवारीपासून लागू. संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या पगारी आता थेट डीबीटीद्वारे पात्र महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या पुढील शंभर दिवसाच्या आराखड्याच्या अनुषंगाने आढावा बैठक झाली. या आढावा बैठकीमध्ये हा महत्त्वपूर्ण मोठा निर्णय झालेला आहे. आपण या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. यावेळी थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डीबीटी योजनेअंतर्गत संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे अनुदान लाभार्थ्यांच्या थेट खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करणे आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर शासकीय वसतिगृहाची आवश्यक ठिकाणी दुरुस्ती करून विद्यार्थ्यांना सर्व सुविधा वेळेवर पुरवणे आणि जात पडताळणी प्रक्रिया सुलभ व गतिमान करण्यासाठी ऑनलाईन यंत्रणा विकसित करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. याच्यामुळे आता राज्यातील महिलांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. आता त्यांना लाडकी बहीण योजनेसारखे जसे पैसे डीबीटी मार्फत पडत होते त्याच पद्धतीने संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेचे पैसे थेट डीबीटीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे राज्यातील महिलांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या टेक मराठी raghu यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.